शुभविवाह मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत, भूमी आकाशबद्दल विचार करत असते. आकाशने गुंडांना मारलं म्हणूनच तिचं मन जपण्यासाठी तो तिला गुलाब फूल देतो, पण मात्र भूमी ते खाली फेकून देते. त्यानंतर भूमी त्याला खूप ओरडते आणि म्हणते की तू खरं तर गुंडांना मला छेड काढायला सांगितलं होतंस आणि माझाच तारणहार असल्यासारखं तू दाखवलंस आणि तू मला खूप हर्ट केलेलं आहेस. त्याचनंतर जेव्हा गौरव माने हा घरी येतो आणि आकाशचं सगळं सत्य पोलिसांसमोर कबूल करतो, ते सगळं भूमीला आठवतं आणि भूमी विचार करत असते की नेमकं हे सगळं असं काय आहे. त्याच वेळेला तिथे मानसी म्हणते की अगं ताई, कुठल्या विचारात आहेस तू? भात शिजला असेल, नाहीतर खिमटी होईल ना त्या भाताची. ती पटकन कुकर बंद करते. त्यानंतर मग म्हणते की ताई, तू कशाबद्दल विचार करतेस? आकाश भाऊजींबद्दलच विचार चालू आहेत ना? तेव्हा भूमी म्हणते की हो, बरोबर बोलतेस तू, तेच विचार डोक्यात चालू होते. तेव्हा भूमी म्हणते की काय झालं, तू अशी का बघतेस? मग मानसी म्हणते की तुला जर इतकंच वाईट वाटतंय तर तू आकाश भाऊजींबद्दल जरा विचार कर ना. नाही म्हणजे त्यांना जे काही बोलली आहेस त्याबद्दल त्यांना तू बोलू शकतेस, त्यांच्याशी बोलणं करू शकते. आणि ना खरं तर तुम्ही दोघंही ना स्वभावाने एकमेकांसारखे आहात. तुमच्यामध्ये झालं तर एक खूप वेगळ्या प्रकारचा बॉन्ड निर्माण होऊ शकतो. भूमी म्हणते की नाही, आमच्यामध्ये काही बॉन्ड वगैरे नाही निर्माण होऊ शकत, नातं आहे ते फॉर्मल आहे तेवढंच ठीक आहे. मग आता मानसी म्हणते की तसं नाही ताई, काय ना की आकाश भाऊजी खरंच खूप चांगले आहेत आणि ते प्रत्येक वेळेला सगळ्यांचाच खूप विचार करत असतात आणि तूही तशीच आहेस म्हणून मी तुला म्हणाले, बाकी काही नाही. मग आता भूमी तिला विचारते की तू काय करतेस? तेव्हा ती म्हणते की सोलकडी. आकाश भाऊजींनी काल फरमाईश केली होती ना की सोलकडी प्यायची म्हणून, म्हणून त्यांच्यासाठी खास ही सोलकडी बनवत आहे आणि खरं तर ते खूप चांगले आहेत. आणि हे ऐकल्यावर भूमीकडे आता ती बघतच बसते. नंतर भूमीला ती म्हणते की ताई, खरं तर तुमच्या दोघांमध्ये फक्त आणि फक्त भांडणं नको तर फक्त आणि फक्त असं म्हणून ती थांबते. भूमी म्हणते की फक्त आणि फक्त काय मानसी? तेव्हा मानसी म्हणते की अगं तुमच्यामध्ये फक्त आणि फक्त चांगलंच नातं निर्माण व्हायला हवं आणि चांगलंच मैत्रीचं नातं व्हायला हवं असं आम्हाला वाटतं. नंतर भूमी त्या गोष्टीचा विचार करू लागते. याच्या पुढे मानसी म्हणते की खरं तर ताई ते तुझं खूप रिस्पेक्ट करतात, खरं तर प्रत्येक मुलीचा रिस्पेक्ट करतात ते, आणि जर तुझ्याबद्दल काही वाटत नसतं आणि रिस्पेक्ट नसता वाटला तर त्याने काल गुंडांना चोप दिला नसता. तुझ्या एका शब्दावर ते त्यांच्या एरियात गेले आणि ते गुंड हवं तर आकाश भाऊजींना मारूही शकत होते, पण नाही, आकाश भाऊजींनी तुला वाचवलं. कसलीही विचार न करता आणि रिस्क घेऊन ते तिथे गेले त्या गुंडांच्या एरियामध्ये आणि आकाश भाऊजींनी त्यांना झोडपलंय का तर ते फक्त तुझ्या सन्मानासाठी. तेव्हा भूमीला सगळं आठवतं, भूमीला लक्षात येतं की आकाशने त्या गुंडांना तिची माफी देखील मागायला सांगितलेली असते. तर त्यानंतर भूमी सगळाच विचार करत राहते आणि मानसी तिला खूप काही बोलून दाखवते. तरी ते रागिनी मात्र तळतळ तिटत असते. ती म्हणते की हे सगळं काय चाललेलं आहे, आकाश आणि भूमीचा पुन्हा गैरसमज कसा मिटला?
मी तुला सांगितलं होतं ना अभिजित, सगळ्या गोष्टीकडे नीट लक्ष दे, मग हे झालंच कसं? तिचा तर ज्वालामुखीच भडकलेला असतो. ती म्हणते की बघ, मी तुला अगोदरच सांगितलं होतं की सगळ्या गोष्टी नीट कर. तेव्हा अभिजित म्हणतो की अगं हो, मी सगळं व्यवस्थित केलं होतं, पण ती भूमी तिथे तडमडली ते ठीक, नंतर तो अथर्व आणि मानसीमध्ये तिकडे कशाला तडमडायला गेले, त्यांनी सगळं सत्य शोधून काढलं. मग त्यानंतर रागिनी म्हणते की एक नशीब आपलं की त्या गुंडांनी आपलं नाव नाही घेतलं, त्या पोरांनी आपलं नाव घेतलं असतं तर मग सगळंच संपलं असतं. तेव्हा आता अभिजित म्हणतो की आई तुला काय वाटलं, मी हे सगळं अगोदरच ठरवून ठेवलं होतं, त्या गुंडांना तसा दमच दिलेला ना मी, ते मला घाबरून होते की माझं नाव घ्यायचं नाही म्हणून, म्हणून तर त्यांनी आपलं नाव नाही ना घेतलं. तेव्हा आता लगेच पुढे रागिनी म्हणते की आई हे घ्या प्लीज, तुम्ही शांत व्हा, जरा पाणी प्या. तेव्हा रागिनी लगेच म्हणते की जे ओत माझ्या मड्यावर पाणी, तुझं तर ना वेगळंच असतं, ज्वालामुखीवर जर पाणी ओतलंस तर त्या ज्वालामुखीला काहीच होत नाही, पण ते मात्र पाणी असतं ते आणखी जळतं, बाकी काही नाही, तू तुझी बायकोही तशीच ब्युटी क्वीन, असं म्हणून ती निघून जाते. तेव्हा अभिजित म्हणतो की अगं तू का तिच्या मध्ये मध्ये सारखी रेंजमध्ये येत असतेस, काय गरज आहे तिला पाणी वगैरे देण्याची. तेव्हा आता लगेच पौर्णिमा म्हणते की रेंजमध्ये बाकी सगळं मी आईला बघितलंय, आता मी इथून पुढे ना काय करते तेच तू बघ. आकाश आता तिथे नसतो, भूमी त्याच्याबद्दलचा विचार करत उभी असते. मानसीने तिला आकाशबद्दल जे जे काही सांगितलेलं असतं ते सगळं तिला आठवतं आणि मानसी तिला म्हणालेली असते की सोलकढी आंबट झालेली आहे आणि तू मला सांगतेस ना की आंबटपणा बॅलन्स करण्यासाठी थोडीशी साखर टाकावी, तसंच आयुष्याचंही असतं, आंबटपणा बॅलन्स करण्यासाठी गोड वागावं लागतं. तेव्हा मग आता भूमीला आठवतं की मानसी बरोबर म्हणाली होती. इतक्यातच भूमीला भानुशालींचा फोन येतो. ती म्हणते की बोला सर, काय झालं आणि काही काम होतं का? तेव्हा ते म्हणतात की खरं तर मी तुम्हाला सॉरी बोलायला फोन केला होता, कारण मी अजूनही तुमच्या नोकरीला शोधू शकलो नाही आहे, कुठेही काही माहिती मिळाली नाही अजून. तेव्हा भूमी म्हणते की काहीच हरकत नाही सर, तुम्ही प्लीज सॉरी म्हणू नका, आणि हो मी ते महाजनांच्या घरी हाऊस मॅनेजर म्हणून जॉईन झालेली आहे, काहीच प्रॉब्लेम नाही. आता त्यावेळेला तो म्हणतो की बरं झालं, ठीक आहे, माझी चिंता मिटली. मग आता भूमीला तो म्हणतो की काय झालं, तुमचा आवाज जरा दबक्यासारखा का वाटतोय, काही प्रॉब्लेम आहे का तिकडे? तेव्हा भूमी विचारते की मला जरा एका प्रश्नाचं उत्तर हवं होतं, तुम्ही सांगाल का? तेव्हा ते म्हणतात की हो, मला नक्की सांगा, मी मदत करू शकतो. तेव्हा भूमी म्हणते की आपलं एका व्यक्तीच्या बाबतीत खूप चुकीचा गैरसमज होतो, मग त्यानंतर आपण काय करावं मला कळत नाही. तेव्हा तो म्हणतो की आपण सरळ माफी मागावी, म्हणजे समोरच्याचं मन शांत होतं आणि आपलंही मन शांत होतं. तेव्हा म्हणूनच आता भूमी आकाशची माफी मागण्यासाठी त्याच्या रूममध्ये येते. तेव्हा आकाश गाणं गुणगुणत असतो आणि म्हणतो की यार मला या पाणी कानात गेल्यामुळे काहीच ऐकू येत नाही. आणि त्यावेळेला मानसी आणि आजीकडे भूमी येते आणि मानसीला भूमी म्हणते की काय गं, तुझे भाऊजी हे खूपच इगोइस्टिक आहेत, त्यांना मी माफी मागायला गेली तर न ऐकल्यासारखं दुर्लक्ष केलं आणि बाहेर निघून गेले.
तेव्हा मग आता मानसी म्हणते की ताई बघ, आता तू माफी मागली पाहिजेस आणि तू चूक केली आहेस म्हटल्यावर आपल्याला बोलण्याचा अधिकारच नाही आहे की मला इग्नोर करतोय, आपल्याला माफी मागत राहिली पाहिजे कारण आपली चूक झाली आहे. त्याच वेळेला ताजी म्हणते की हो भूमी, तुझे प्रयत्न चालू ठेव, आकाश कधी कधी ना माफी न मागता पण माफ करून टाकतो, असा आहे तो, म्हणूनच तू त्याला माफी माग. आता आकाशला आवाज देत ती खाली उतरते. आकाश हा दरवाजाच्या मागे लपलेला असतो आणि भूमीची तळमळ तो बघत असतो. त्यानंतर आता भूमी म्हणते की हा नेमका गेला कुठे असेल, इथेच तर आता होता. आणि तितक्यातच तिथे आता अथर्व येतो आणि त्याला बाजूला घेऊन जातो. भूमी विचार करते की हा मुद्दाम लपला होता की काय दरवाजाच्या मागे, म्हणून ती त्याच्या रूमकडे येते आणि म्हणते की जाऊ दे, मी आतमध्येच जाते. आणि भूमी आतमध्ये जायला जाते तितक्यातच आकाश आणि तिची समोरासमोर नजरानजर होते आणि दोघे एकमेकांच्या नजरेत आता बघत असतात. भूमीची नजर ही गिल्टी असते तर आकाशची नजर ही प्रेमळ असते. दोघेही एकमेकांकडे पाहत असताना आकाश आता मुद्दामच फोन आल्याचं नाटक करतो आणि भूमी माफी मागणार म्हणून तो बाजूला निघून जातो. त्यानंतर तो म्हणतो की हां बोला बोला, हॅलो ऐकतोय मी, हां आकाश महाजनच बोलतोय, बोला. काय तुम्हाला माझी माफी मागायची आहे का? ठीक आहे, माफ करायचं आहे का मला? मग तुम्ही माझी माफी मागा, प्रयत्न करा, मी नक्कीच माफ करू शकतो, असं म्हणून मुद्दामच तो भूमीला छेडण्याचा प्रयत्न करतो. आणि भूमीला हे सगळं कळत असतं की आकाश मुद्दामच तिची टिंगल करण्यासाठी हे करत आहे. तेव्हा भूमी म्हणते की आकाश किती ॲरोगंट आहेस तू, तुझी इतकी माफी माग, अजिबातच माफ करायला मला तयार नाहीस, असं म्हणून ती आता वैतागत असते. त्यानंतर आता भूमी ही वैतागत तिथून निघून जाते. आकाश आता मजा घेत आजीच्या रूममध्ये येतो आणि म्हणतो की आजी तुला माहिती आहे का काय मजा येते, भूमीला असं माझ्या मागे मागे माफी करताना तळमळ पाहून ना खरंच खूप मजा येते मला. तेव्हा मानसी म्हणते की भाऊजी असं नका करू, माझी ताई बिचारी ती माफी मागते तर करा ना माफ. तेव्हा आकाश म्हणतो की नाही हा मानसी, तिने मला किती झुलत ठेवलं आहे तुला माहिती आहे ना, अगं किती दिवस झाले माझ्याबरोबर किती चुकीचं वागते, माझ्याबद्दल किती गैरसमज करून घेते ती, आता तिलाही कळू देत ना. तेव्हा आता आजी कान पकडते आणि म्हणते की माझ्या सुनेला जास्त त्रास देऊ नकोस रे, कळलं का, तिची माफी स्वीकार कर ना तू. तेव्हा आकाश म्हणतो की हो माफी तर स्वीकार करणारच आहे, पण बघू दे ना आणखी भूमी काय करते ते, मला तर ना तिला असं बघताना खूप मजा येते, खरं तर मला मजाच घ्यायची आहे आणि बघायचं आहे आणखी काय काय करू शकते ती. तेव्हा मग आजी म्हणते की तिला माहीत नसलं तरी ती तुझी बायको आहे, तुला माहिती आहे ना, मग प्लीज इतका वेळ तिला काही थांबवू नकोस, तिला बिचारीला माफ करून टाक रे, इतकी तळमळ ठेवू नकोस तिला. मानसी पण म्हणते की हो भाऊजी, उगीचच ताईला नको ते त्रास देऊ नका तुम्ही, हां तुम्ही माफ करा तिला. आकाश म्हणतो की हो इतक्यात कसला माफ करतोय मी, बघ आता माझी मजा, मी काय काय करतोय ते. तितक्यातच आता आकाश म्हणतो की अगं भूमीचा काहीतरी मेसेज आलाय, तिचा व्हॉइस नोट आलाय, थांब ऐकूया. आणि सगळ्यांना तो ऐकवतो. ती त्यात बोलत असते की आकाश मला माहिती आहे की तू खूप हर्ट झालायस मी वागले म्हणून, पण प्लीज मला माफ कर ना, इतकं असं मला सतवू नकोस ना, आणि मला माहिती आहे मी हर्ट केलं आहे, I am really sorry, please मला माफ कर, असं म्हणून तिने लिहिलेलं असतं. आणि हे ऐकून तो खुश होतो. पुढच्या भागामध्ये आता भूमी ही आकाशकडे येते आणि म्हणते की आकाश काय झालंय, तू मला माफ करणार आहेस की नाही? मला माहिती आहे मी खूप चुकले तुझ्या बाबतीत आणि तुला माफ करण्यासाठी मी काय करू शकते ते मला सांग. उठाबशा काढू का मी? ठीक आहे, मी उठाबशा काढते असं म्हणून ती उठाबशा काढायला लागते आणि त्यानंतर आकाश तिथून निघून जातो. खाली येतो तेव्हा भूमी पुन्हा मागे मागे येते आणि म्हणते की आकाश प्लीज माझं ऐकून घे ना, मला माफ कर ना असं म्हणून ती मागे मागे येते. तितक्यात तिचा तोल जातो आणि आकाश तिला जाऊन सावरतो. तेव्हा आता भूमी ही आकाशला म्हणते की आकाश प्लीज मला माफ कर, तुला ओळखण्यात खूप चुकले मी, मला माफ कर ना असं म्हणून आता ती त्याला माफी मागायला लागते आणि आकाश आता तिच्याकडे प्रेमाने बघायला लागतो. अशाच मालिकांच्या अपडेटसाठी आताच आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.